सरकारी शाळा बंद करू नका, शिक्षणाचे खाजगीकरण बंद करा, शिक्षक भरती घ्या, गरिबांना शिकू द्या यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीने हजारोंच्या संख्येने रॅली काढत छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले.
शेकडोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयाला तुम्ही धडक दिलेली आहे, नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आजच्या रॅलीचा आमचा मुख्य उद्देश या जिल्हा परिषदेच्या शाळा वाचल्या पाहिजेत, त्या शाळा टिकल्या पाहिजेत, एवढंच नाही तर त्या शाळांमधून दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे. प्रामुख्यानं शाळा वाचवा शिक्षण वाचवा ही आमची आजच्या या रॅलीची मुख्य भूमिका आहे. दुसरी भूमिका आमची अशी आहे, सरकार पटसंख्या कमी झाल्या म्हणून ज्या शाळा बंद करत आहे तर त्या शाळा बंद करण्यात येऊ नये, त्या शाळा विलिनीकरण करण्यात येऊ नये, महाराष्ट्रातली एकही शाळा बंद करण्यात येऊ नये म्हणून प्रामुख्यानं आमची ही या ठिकाणी भूमिका आहे आणि मागणी आहे.
पण सरकारला वेळ नाहीये, सरकारला भांडायला वेळ आहे, पत्ते खेळायला वेळ आहे, म्हणजे लुंगीवर मारायला वेळ आहे. तुमच्या मागण्या मान्य करतील का ते?
या ठिकाणी आज आम्ही संविधानिक पद्धतीने मोर्चा काढलेला आहे. जर आमच्या या संविधानिक मागण्या जर सरकारनं मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये हे जे सरकार चालवणारे लोक आहेत, ज्याला आम्ही आमदार म्हणतो, आमचे लोकप्रतिनिधी म्हणतो, तर यांना आम्ही गावबंदी करू, यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू सुद्धा देणार नाही. एवढी जनतेचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक राजाभाऊ इंगळे, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय किसान मोर्चा आणि सदस्य जिल्हा परिषद शाळा एकुर्गा शाळा व्यवस्थापन समिती.
नेमकी काय मागणी आहे सर तुमची?
आज भारतीय विद्यार्थी मोर्चा या राष्ट्रव्यापी संघटनेच्या माध्यमातून शाळा वाचवा शिक्षण वाचवा या संदर्भात आपण महाआक्रोश रॅली, राज्यस्तरीय महारॅली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आयोजित केली आहे. या रॅलीमध्ये आपली सर्वात प्रमुख मागणी आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या अंतर्गत ज्या जिल्हा परिषदच्या मराठी शाळा बंद करण्याचा घाट जो या महाराष्ट्र सरकारने चालवलेला आहे हे थांबवण्यात यावं आणि ज्या शाळा संपवून ज्या S C S T O B C minority बहुजन विद्यार्थ्यांच्या शिक्षण संपवण्याचा जो कार्यक्रम महाराष्ट्र सरकारने सुरू ठेवला आहे हे थांबवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. ही सर्वात आमची प्रमुख मागणी आहे. कारण अठरा हजार शाळा हे यासाठी बंद करत आहेत की त्यांच्याकडे आज म्हणतात बजेट नाहीये, बजेट नाहीये हे कारण सांगून हे महाराष्ट्र सरकार काय करत आहे, अठरा हजार मराठी शाळा बंद करण्याचं काम करत आहे. आणि दुसरीकडे तेच महाराष्ट्र सरकार छत्तीस हजार कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेसाठी खर्च करत आहे, त्याची ऍडव्हर्टायझिंग करण्यासाठी अडीचशे कोटी रुपये खर्च करत आहे आणि तेच महाराष्ट्र सरकार म्हणत आहे की आमच्याकडे शिक्षणासाठी बजेट नाही. याचाच अर्थ हे महाराष्ट्र सरकार शिक्षण विरोधी सरकार आहे.
शिक्षण विरोधी सरकार आहे हे आमचा त्यांच्यावर आरोप आहे. त्याच्यामुळे त्यांनी या शिक्षणाला वाचवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. न्यू एज्युकेशन पॉलिसी रद्द करण्यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा ज्या महाराष्ट्रामध्ये होतात त्या स्पर्धा परीक्षांमध्ये पेपर फुटी मोठ्या प्रमाणामध्ये होते, पेपर लीक होतात. एकतर भरती वेळेवर केली जात नाही आणि जेव्हा भरती होते त्यावेळी पेपर फुटी होते आणि त्याच्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, त्यांच्या भवितव्याचं नुकसान होतं, त्यांचा एज बार संपून जातो.
जर मागण्या मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय राहील?
जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर जे आमदार तिथे विधानसभेमध्ये बसलेले आहेत, जे आमच्या कुठल्याही प्रश्नांवरती आवाज उचलत नाहीयेत, त्या आमदारांची घरं घेण्याचं काम जिल्हास्तरीय जिल्हा लेवलवर त्या आमदारांचं घरं घेण्या घेण्याचं काम भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा आणि भारतीय विद्यार्थी छात्रावास संघ करेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव राकेश गायकवाड, भारतीय युवा मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष.